नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला मटकीची मिसळ करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. आपल्या किचनमध्ये छानपैकी मिसळ करणार आहोत. सध्या पावसाळा आहे आणि मिसळ करणार आहोत. त्याच्यासाठी मी ही मटकी भिजवून त्याला मोड काढून घेतली. छानपैकी मोड आलेत बघा. आणि आता ही मी पहिल्यांदा काय करणार आहे, तर ही मटकी मी थोडंसं मीठ त्याच्यात घालून चांगली वाफवून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला बाकीचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. ही मटकी फक्त मी वाफवून घेते थोडं पाणी घालून कुकरला ठेवून. मध्ये छानपैकी मिसळ करणार आहोत. बाहेर छान पाऊस पडतोय, मग अशा वेळी मस्तपैकी आपण मिसळीचा बेत आखलेला आहे. मग त्याची मी तुम्हाला पूर्वतयारी दाखवते. हे पहिल्यांदा सुकं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे. हा मी चांगला तेलावर परतून मग तो वाटून घेणार आहे. तसंच हे आलं आहे आणि लसूण आहे, हे सुद्धा मी वाटून घेणार आहे. नंतर तेल, फोडणीसाठी तेल, तिखट, मोहरी, जिरं, हळद, थोडासा हिंग, नंतर हा मिसळ मसाला आहे, हे गरम मसाला घेतला आहे थोडा, हा वरून घालण्यासाठी बारीक कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि मीठ आणि मटकी शिजत लावलेली आहे. अशी आपली ही सगळी तयारी आहे. आता मी तुम्हाला पहिल्यांदा काय करून दाखवणार आहे, तर पहिल्यांदा हे मी तुम्हाला वाटप करून दाखवणार आहे. म्हणजे वाटप भाजायचं आहे आपण. खोबरं आणि कांदा आपण छानपैकी लालसर होईपर्यंत चांगलं तेलावर भाजून घेणार आहोत. म्हणजे आपल्या मिसळीला कलर छान येतो आणि चवही चांगली येते. त्याच्यामुळे कांदा आणि खोबरं हे मी असं मस्तपैकी भाजून घेणार आहे. काही काही जण याच्यात खसखसही घालतात, म्हणजे तवंगही आणखीन चांगला येतो, पण मी खसखस काही घालणार नाही. मी कांदा आणि खोबरं एवढंच घालणार आहे. लसूण कच्ची वेगळी घालणार आहे, ती फोडणीत टाकणार आहे वेगळी. त्याच्यामुळे हे मी तुम्हाला आता आधी पहिल्यांदा भाजून दाखवणार आहे. आणि भाजताना त्याच्यावर थोडंसं लाल तिखट टाकायचं, म्हणजे मग काय होतं, आपल्या मिसळीला रंग छान येतो. तेलावर भाजतोय त्याच्यामुळे त्याच्यातच लसूण हे लाल तिखट टाकलं की मिसळीला रंग छान येतो. मिसळीला रंग हा महत्त्वाचा असतो, रंग छान दिसायला लागतो, कट आला पाहिजे वर, तर्री म्हणतात तर्री, त्याच्यामुळे ती तर्री येणं आवश्यक असतं. थोडंसं लाल तिखट टाकून ठेवलं आहे, छान रंग येतो.
आणि नंतर ओतताना गरम पाणी ओतायचं असतं, मग त्यानेही रंग चांगला येतो. आता हे मी छानपैकी तुम्हाला भाजून घेणार आहे आणि मग वाटून दाखवते. अशी मेन तयारी तुम्हाला आता मी दाखवते. आता मी हे चांगलं भाजून वाटून घेणार आहे. सगळी तयारी करून घेतली आहे आणि आता आपण तेल तापत ठेवलं आहे. मिसळीला जरा नेहमीपेक्षा उसळीपेक्षा वगैरे थोडं तेल जास्त लागतं, कारण त्याला कट यायला लागतो, म्हणून मिसळीला तेल थोडं जास्त लागतं. तर आता हे अशी मी तेल गरम झालं आहे आपलं, त्यावर मी मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं आहे. आता हा कढीपत्ता टाकणार आहे पहिल्यांदा. कढीपत्ता झाल्यावर आलं लसूण पेस्ट टाकणार आहे, कारण आल्याचा वास फोडणीत टाकला की छान येतो, म्हणून थोडं आलं लसूण टाकणार आहे. ग्रेव्ही आणि उसळ वेगवेगळी करतात, पण मी तसं न करता ग्रेव्ही आणि उसळ एकत्रच करणार आहे. हॉटेलना वगैरे करताना किंवा बरीच माणसं यायची असली तर मग त्यावेळी असं करतात की बा ग्रेव्ही वेगळी करतात आणि उसळ वेगळी करतात, पण मला काय तसं नाही, मला घरातल्या घरातच मिसळ करायची आहे, त्याच्यामुळे मी असं करते. त्यानंतर त्यावर मी थोडीशी हळद टाकणार आहे. आता हे मी केलेलं वाटप आहे, हे कांदा खोबरं मगाशी जे मी भाजून दाखवलं आहे ते वाटप मी त्या उसळीत घालणार आहे. त्याबरोबरच हा आता मी टोमॅटो पण त्याच्यात घालणार आहे. आणि आता हे सगळं आपण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. मी थोडा वेळ झाकण टाकणार आहे वर. आधी मसालेही घालून घेते, म्हणजे त्या मसाल्यांचा वास आपल्या मिसळीला चांगले लागतात. मसाले ग्रेव्हीत व्यवस्थित मिक्स होतात आणि छान लागतात. तर मी यामध्ये आपला मिसळ मसाला घालणार आहे, थोडासा गरम मसाला घालणार आहे, थोडं लाल तिखट घालणार आहे चवीनुसार, कारण त्या मिसळ मसाल्यातला तिखट आहे, त्याच्यामुळे मी याच्यात थोडंसं कमी घालणार आहे मिसळ. लागलं तर आपण नंतर घालू शकतो, वाढवू शकतो, पण जास्त आलं तर कमी करू शकत नाही.
सध्या छान बाहेर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे घरात गरमागरम मिसळ खाणं एकदम छान असं. आता ही मी चांगली ग्रेव्हीवर झाकण ठेवून अशी तेल सुटेपर्यंत परतून घेते. इकडे मी पाणी गरम होत ठेवलंच आहे मिसळीत ओतायला. गरम पाणी ओतलं की मिसळीला तर्री चांगली येते. हे बघा, असं छानपैकी तेल सुटलं पाहिजे तर ती आपली मिसळ छान होते. आता इथे छान सुगंध सुटला आहे, मस्तपैकी आपला तवंग सुटलेला आहे तेलाचा. आता मी या क्षणाला त्यातली उकडलेली मटकी आहे ती टाकणार आहे वर. काही जण आधी उसळ करूनही घेतात, पण मी तशी न करता हे मी डायरेक्ट करणार आहे. थोड्या वेळाने त्याला रंग येईल, आत्ता दिसला नाही तरी. ठेवून वाफवून घेणार आहे, म्हणजे मसाले सगळे मटकीला व्यवस्थित लागतील. आता छानपैकी आपली उकळी आलेली. आता आपण या क्षणाला कडकडीत पाणी आत ओतणार, म्हणजे त्याच्यावर चांगली तरी येते. हे आधी मिक्सरचं पाणी ओतलं आणि आता मी त्याच्यावर गरम पाणी ओतणार आहे, म्हणजे त्याच्यावर रंग चांगला येतो. आणि ही पातळच ठेवायची असते, कारण त्याला कटच जास्त हवा असतो. तर यावर मी थोडी कोथिंबीर घालणार आहे. मीठ चवीनुसार मीठ, थोडं मी मटकी शिजवताना घातलं आहे, त्याच्यामुळे मीठ बेताचं घालते, आणि लागलं तर नंतर घालता येतं. आणि एक चिमूट साखर, म्हणजे त्याच्यामुळे सुद्धा मिसळीला रंग यायला मदत होते. एक चिमूट बघा, एक चिमूट साखर टाकली. अशी आता आपली ही मिसळ छानपैकी उकळी आली की मिसळ आपली तयार.
बघा आता कसा छान आपल्या मिसळीला तवंग आलाय तो. अशी आपली छान मिसळ तयार आहे. जशी जशी ती आटेल तशी तशी आणखीन तवंग येईल. अशी ही आपली आता छानपैकी मिसळ खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यावर आपण मस्तपैकी फरसाण घालणार आहोत. ही आपली मटकीची मिसळ खाण्यासाठी तयार आहे. त्यावर फरसाण घातलेला आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, लिंबू आहे, पाव आहे. आणि असा हा आज बाहेर पाऊस पडत असताना असा छान गरमागरम मेनू आपण केलेला आहे. आता हा व्हिडिओ मी कसा केला तो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. मी वाटप कसं केलं, काय मटकी शिजवून कशी घेतली, हे सगळा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. माझे यापूर्वीचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही जुने बघा, म्हणजे तुम्हाला कळेल काय काय दाखवलं आहे मी ते. धन्यवाद.